साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलू तालुक्यातील PM Awas Yojana, Modi Awas Yojana, Ramai Awas Yojana आणि अहिल्यादेवी होळकर आवास योजना यांचे थकीत हप्ते तात्काळ देण्यात यावे या मागणीसाठी श्री व्यंकटेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने मंगळवार 9 डिसेंबर रोजी सेलू पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उदय जाधव यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. या घरकुल योजनाचे हप्ते तात्काळ लाभधारकांच्या खात्यावर जमा करण्यात आले नाही तर पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सरकारच्या वतीने विविध घरकुल योजना अंतर्गत घरकुल लाभधारकांना देण्यात येणारे हप्ते मागील अनेक महिन्यापासून जमा झालेले नाहीत. घरकुल लाभार्थी यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे अशा लाभार्थ्यांनी घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी उसनवार तर काहींनी व्याजाने पैसे घेऊन मिळालेल्या घरकुलाचे कामे केली आहेत. परंतु मागील अनेक महिन्यापासून हप्ते जमा न झाल्यामुळे घरकुल लाभधारक आर्थिक संकटात सापडले आहेत. घरकुलाचे हप्ते मिळावेत म्हणून पंचायत समितीच्या कार्यालयात अनेक खेटे घातले तरी उडवाउडवीच्या उत्तरापेक्षा गरजू लाभार्थ्यांना काहीच प्राप्त झाले नाही. अशा संकटात सापडलेल्या घरकुलधारकांचे हप्ते तात्काळ खात्यावर पडले नाही तर श्री व्यंकटेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने घरकुल लाभार्थ्यासोबत घेऊन पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी जयसिंग शेळके, विनोद धापसे, गणेश शेवाळे, किशोर शिंदे, सतीश गटकळ, नामदेव पवार, प्रद्युम्न आंधळे, अनिकेत काष्टे, बाबा शेळकेसह घरकुलाचे लाभार्थी उपस्थित होते. दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी संपर्क Ram Sonawane, Balaji newspaper agency, Selu.